ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून Haripath जे आहे ते पाहतो. आता बावीसावा अभंग बघा. नित्य नियमनामी ते प्राणी दुर्लभ. ज्ञानोबा जे नित्य नियमाने नाम जप करतात, अखंड जप चाललेला आहे त्यांचा, असे जे लोक आहेत ते दुर्लभ आहेत. दुर्लभ म्हणजे सहजासहजी पाहायला मिळणार नाही तुम्हाला. म्हणून नाम, अखंड नाम घेणारा मनुष्य सहजासहजी पाहायला मिळत नाही. आणि बघा मग तुम्ही जर अखंड नाम जप करत राहिला ना, मग तुम्ही बसलेला असा, झोपलेला असा, काम करत असा, जेवण करत असा, कुठल्याही स्थितीमध्ये तुम्ही असा आणि तुम्ही जर जप करत असाल तर तुमच्या तोंडामध्ये दुसरी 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 कुठलीही अक्षर येणार नाही, कुठली वचने येणार नाही. कारण जीवात एकच आहे ना, तोंड तर एकच आहे ना. मग त्या तोंडाने जर तुम्ही नाम जप करता आहात तर मग दुसरे शब्द कसे काय येतील तिथं? म्हणून दुसऱ्या शब्दांना तिथं जागा नाही.
त्या बिळामध्ये फक्त नामच राहत, इतर बिळांमध्ये उंदीर राहतात, त्या बिळांमध्ये मग साप पण जातो, सगळे प्राणी जातात त्या बिळामध्ये, आहे की? पण हे जे बीळ दिलं देवाने आपल्याला तोंडाचं, या बिळामध्ये सदैव नाम पाहिजे बस, मग दुसरा कोणताही प्राणी इथे येणार नाही. म्हणून नको रे बाबा तिथे जाऊ नये, कारण तिथं देवाचं नाव चाललेलं आहे आणि देवाचं नाव जिथं चाललेलं असतं तिथं कोणी जाऊ शकत नाही. म्हणून यम काळ वगैरे जिकडे जेवढे जेवढे आहे ते बाहेर पडतात, नको बाबा त्या बिळामध्ये नको जायला, म्हणून देवाचं नाव घ्या. ज्ञानोबा म्हणतात, ज्ञानोबा म्हणतात नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ. दुर्लभ म्हणजे पाहायला मिळणार नाही तशी माणसं, हा भाग्यवान अशी माणसं. हा बाकी बडबड करणारी माणसं शेकडो मिळतील तुम्हाला, हजारो मिळतील फालतू बडबड करणारे, परंतु नाम जप, अखंड नाम जप करणारे प्राणी क्वचित मिळतात, क्वचित अशी माणसं मिळतात. आणि ज्याला मिळतील ना तो भाग्यवान म्हणायचा. बरं, नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ, ते दुर्लभ आहेत आणि ते ज्यांना भेटतात ते भाग्यवान का? लक्ष्मी वल्लभ तया जवळी. बघा, तो लक्ष्मीचा वल्लभ म्हणजे पती, लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्ण म्हणा, विष्णू म्हणा, काही नाव द्या त्याला, तो लक्ष्मीपती भगवान त्यांच्या जवळ राहतो. मग लक्ष्मीपती भगवान आपल्या जर मुखाजवळ राहतोय नाम जप करणाऱ्याच्या, त्याला काय कमी पडणार आहे हो? कारण लक्ष्मीपती जवळ लक्ष्मी पण आहे ना, लक्ष्मी ज्याच्या जवळ आली त्याला काय कमी हो? लक्ष्मी म्हणजे काय? सगळं सगळं संपन्न नाही का, सगळं प्राप्त होईल तुम्हाला. नाम जप करा, नाम सोडू नका. म्हणून ज्ञान म्हणतात नारायण हरी नारायण हरी, मुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. बघा, नारायण हरी नारायण हरी नारायण हरी म्हणा, कुठलंही नाव घ्या तुम्हाला, दत्त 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 घ्या, राम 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 घ्या, हरी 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 हरी, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल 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 घ्या, काय जे म्हणाल ते म्हणा. तुमच्या घरी चारी मुक्ती येते.
और चार मुक्ती प्राप्त होणं इतका कठीण असा तो भाग आहे. योग्यांना सुद्धा त्या प्राप्त करायला खूप काळ लागतो, परंतु नामाने या चारी मुक्ती चटकन प्राप्त होतात. कारण तो लक्ष्मी वल्लभ जवळ असतो ना, ती लक्ष्मी जवळ आहे आणि तिचा पती तो विष्णू म्हणा, कृष्ण म्हणा, राम म्हणा, तोही जवळच आहे. मग इतके जवळ असताना ते आपल्याला मुक्ती द्यायला काय वेळ? चारी मुक्ती, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चारी मुक्ती आपल्याला प्राप्त होऊन जाते. हो बघा, नामाने मुक्ती प्राप्त होते. आश्चर्य ज्ञानोबा. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी त्याच्या घरी. हरी विण जन्म तो नरकची जाण. हा ज्ञानोबाने एक टोला दिला. ज्ञानोबा म्हणतात, ज्याच्या तोंडात हरी येत नाही, ज्याच्या तोंडामध्ये भगवंताचं नामच येत नाही, असा मनुष्य नरकातला किडा. अहो खरंच काही माणसं अशी असतात की ज्यांच्या तोंडामध्ये देवाचं नावच नसतं कधी येत नाही. आणि जरी त्याचं नाव देवाचं जरी नाव ठेवलं असेल आई बापांनी त्याचं, तरी सुद्धा तो देवाचं नाव घेत नाही. आता काय करा, मित्रांना त्याच्यामुळे नाव मिळतं. समजा त्याचं नाव काही राम ठेवलं असलं आपण, तर त्याला हाक मारणारा कोण दुसरा असेल ना, घरातला किंवा बाहेरचा, तो त्याला राम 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 म्हणून बोलवेल ना. तो स्वतः कुठं राम म्हणतो? तो स्वतःला म्हणेल की मी राम आहे, मी राम आहे असं म्हणेल का तो? त्याच्या तोंडात राम येणारच नाही. दुसऱ्या नाव तो लाभ होतो त्याला हाक मारताना. तो कसं का असेल ना, तो रावण असला तरी त्याला आम्ही राम म्हणतो. अरे वा अरे वा, तो वागतो कसा रावण असायचा, पण आम्हाला बोलायचं असेल त्याला तर रावण म्हणून हाक मारतो. त्याचं नाव ठेवलंय राम, मग राम म्हणूनच त्याला हाक मारा मग फायदा आमचा झाला. म्हणून आई बापांनी नावं चांगली ठेवावी, देवाची नावं ठेवावी, म्हणजे आपण आपल्या मुखामध्ये देव येतो. दगड्या धोंड्या काय त्यांची नावं ठेवतात. कसं काय तोंडामध्ये काही येतच नाही तो. आता त्याच्यामध्ये राम आहे म्हणा, दगडामध्ये राम आहे, सगळ्यामध्ये, पण तो दिसला नाही आपल्याला. असो, ज्ञानोबा म्हणतात, हरिविना जन्म तो नरकची जाण. तेव्हा मनुष्य देहात आला आणि हरीचं नाव घेत नाही, तोंडाने मुखाने देवाचं नाव घेत नाही. अरे तू नरकातलाच किडा आहे, जा आणि जाशी पुन्हा नरकामध्ये पुन्हा. तेव्हा प्रभूचं नाव घेणारा जो आहे तो स्वर्गात जातो, वैकुंठात जातो, कुठे कुठे जातो, आणि हा नाम न घेणारा नरकात जातो. असं ज्ञानोबा सांगताय. तो नरकची जाण यमाचा पाहुणा प्राणी होय. आणि मग हा जो नाम न घेणारा हा यमाचा पाहुणा होतो, भगवंताचा पाहुणा नाही होणारा. यम म्हणजे काळ, मारणारा, त्याच्या घरी जातो हा काळ, त्याला घेऊन जातो, यम त्याला मारून घेऊन जातो त्याला. तेव्हा यमाचा पाहुणा व्हायचं नसेल तर नाम घ्या, कारण ज्याच्या मुखामध्ये नाम आहे त्याला तो यम हात लावत नाही. तो म्हणतो नाही बाबा हे गिराईक आपलं नाहीये, त्याच्या मुखामध्ये तर भगवंताचं नाव आहे, म्हणून तो यम त्याच्यापासून बाजूला राहतो. म्हणून यमाचा पाहुणा व्हायचं नसेल तर भगवंताचं नाव घ्या, मग तुम्हाला मरणाची भीतीच नाही. काय हो, मरणाची भीती घालवण्यासाठी ज्ञानोबा आपल्याला उपाय सांगताय, देवाचं नाव घ्या. तुम्हाला माणसं मरायला टेकली तरी देवाचं नाव घेत नाही. आता काय करा, म्हातारे होऊन जातात, जख होऊन जातात, मरायला लागतात, आणि त्यांना मग मरते मरते कोणतरी सांगतं बाबा देवाचं नाव घे ना, त्यांनी कधी घेतलंच नाही, मग त्याला त्याला देवाचं नाव घेईल कसं? मरताना देव आठवतच नाही त्याला. म्हणून मरता मरता तरी देवाचं नाव एकदा जरी आलं तरी पुष्कळ झालं, परंतु त्याच्या अगोदर त्याला देव माहिती असला पाहिजे ना. त्याला देवच माहिती नाही तर मग तो देवाचं नाव घेईल कसं? म्हणून आपल्याला आपला शेवट सुद्धा भगवंताच्या नामाने व्हायला पाहिजे. जावं तर लागेल प्रत्येकाला, देह तर सोडावाच लागेल, परंतु तो देह सोडताना आम्ही भगवंताला तो दिलेला आहे, ते भगवंताचं आहे, त्याचं त्याला देऊन टाकतो आम्ही. हे आपण आपल्याला लाभलेला हा देह म्हणजे एक चादर आहे, चादर. कबीरजी चादरी म्हणायचे त्यांना. कबीरजी शेणे विणायचे ना, चादरी विणायचे ते. तर कबीरजींचे जर काव्य पाहिलं तर ते फार सुंदर अलौकिक काव्य आहे. ही मैली चादर झाली आपली, म्हणजे या देहाला आपण नाना प्रकारे त्रास देतो, नाना प्रकारे पापांच्या कृत्यामध्ये मलिन करून टाकतो. आणि मग असं मलिन वस्त्र सोडताना फेकताना ते कुठं टाकणार तुम्ही? कोण घेईल ते? कोणी घेत नाही. आणि मग अशा मलिन वस्त्रामधून असलेला आमचा हा परमात्मा आम्हाला आणखी जास्त अशा खालच्या योनीमध्ये पाठवतो. जा, तुला याच्यापेक्षा घाण घाण अशा वस्त्रामध्ये पाठवतो तुला. म्हणून आपल्याला चांगली वस्त्र मिळावी, चांगले देह मिळावे, मनुष्याचे शुद्ध देह मिळावे, असं जर पाहिजे असेल तर नाम घ्या, भगवंताचं नाम घ्या, मग तुम्हाला पवित्र देह प्राप्त होतील असे ज्ञानोबा सांगू लागले. पहा, ज्ञान म्हणतात, हरिविण जन्म तो नरकची पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव तुसे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. बघा, ज्ञानोबा आपल्या सद्गुरूंना विचारतात, गुरुदेवा मी काय करू बरं? ज्ञानोबा आपल्या सद्गुरूंना विचारतात, गुरुदेवा मी काय करू बरं? ते म्हणतात, अरे गगनापेक्षाही मोठं असलेलं हे जे प्रभूचं नाव आहे ते घे ना, बस, त्याच्याने तुझा सगळा उद्धार होईल, बस. गुरुंनी नाम दिलेले ज्ञानोबांना. म्हणून सद्गुरु जे देतात ते नाम जे आहे, तो जो मंत्र आहे ते नामच आहे. तेव्हा तो नाममंत्र तरी जपत जावं. आपल्या साधनेमध्ये मंत्र जप मंत्र दिला जातो, मंत्राचे साधन आहे. आणि म्हणून हा जो मंत्र आहे त्या मंत्रामध्ये भगवंताचंच नाव आहे. मग का मंत्र जप करत नाही तुम्ही? तेव्हा जप करताना मंत्र जपाचा, गुरूंकडून प्राप्त झालेल्या जपाचा जर तुम्ही उपयोग केला तर त्या जपाच्या साधनेने तुमचं सगळं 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 अरिष्ट नाही होऊन जाईल. कारण ते जे नाम आहे ते गगनापेक्षा या आकाशापेक्षा मोठं आहे. आपल्याला असं वाटतं की आकाशच मोठं आहे, परंतु त्या आकाशापेक्षाही हे जे नाम आहे आणि त्या नामामध्ये जो नामी आहे तो भगवान, तो तर सगळ्यापेक्षा मोठा आहे. म्हणून ते नाम घेत राहा असं ज्ञानोबा सांगताय. आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.